आता माझं संतोष इलेव्हन डोंगरीपाडा संघाचे दोन धडाडीचे फलंदाज मैदानाच्या आतमध्ये रवाना होताना एका साईडने हर्षल पवार तर एका साईडनं पंकज पवार, दोन्ही भाऊ मैदानाच्या आतमध्ये एंट्री करताना. डोंगरीपाडा संघाचा 12th man कॉम्बॉक्स मध्ये जोडायचंय.
इकडे आहे.
या खुर्ची ना बस.
रोहित.
आका बोलता बॉक्स
अरे पूर्ण
अरे चेक करून आणते नाही माझे आगा बोल फोड इथून चेक करून आणि.
सर्व सारखेच बोल आहेत, सर्व सारखेच आहेत, नको फेकू.
नको फेकू, अरे नको फेकू. अरे चौथा बॉल आहे तो, सर्व सारखंच आहे, इकडे पण दाबतो आम्ही.
यास चालू असलेला सामना मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजी मार्कवरती ते गोलंदाज दशरथ गोलंदाजी मार्कवरती राईट ओव्हरचा विकेटचा मारा करेल. स्टॅक अँड फलंदाज मिस्टर हर्ष सॉरी पंकज पवार, दोन्ही भाऊ मैदानाच्या आतमध्ये डोंगरीपाडा संघाचे. Let's to play. यावेळेस दुधारी तलवार, लगे तो आबाद नाही तो बरबाद. तिथपर्यंत खेळपट्टीवर एक धावसंख्या ऍड केली जाईल. चांगली फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये करावी लागेल टीम डोंगरीपाडाला विजयाच्या दिशेने जायचं असेल तर. स्कोर कार्ड ओपन होताना एक धावसंख्या.
यावेळेस गोलंदाजी मार्कवरती दशरथ, चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये. यावेळेस खेचून मारण्याच्या प्रयत्नात हर्षल पवारचा चांगला स्ट्रोक. तिथपर्यंत धावसंख्या खेळपट्टीवर एक धावसंख्या ऍड केली जाईल. पुन्हा एकदा दोन चेंडू आणि दोन धावसंख्या संतोष इलेव्हन डोंगरीपाडा संघाची स्कोर कार्डवरती ऍड केली जाईल. चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये वैभव समृद्धी परली संघाचा गोलंदाज दशरथ खूप चांगली गोलंदाजी, कुठेतरी कमबॅक करतोय आणि कुठेतरी कमबॅक करावा लागेल टीम डोंगरीपाडा संघाला. मोठे फटके खेळावे लागतील कारण का खूपच ताकदीचा संघ वाडा तालुक्यातील परली संघ आजचा दिवस खूप गाजवलाय त्या टीमने. अजूनपर्यंत एकही सामना गमावला नाही. नॉकआउटच्या मॅचेस आहेत. जो संघ हारला तो या स्पर्धेतून बाहेर जाईल यात काही शंका नाही. आता मात्र गोलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा गोलंदाज दशरथ. यावेळेस चांगला फटका, हा फटक्यामध्ये आहे वजन, धावा मिळतील अर्धा डझन. चेंडू आउट ऑफ the Pankaj पवारच्या बॅटमधनं लगातार सिक्सर. यावेळेस लोकांना क्लिअर करत असताना आउट ऑफ the पार चेंडू A1 क्वालिटीचा हा पंकज पवारचा ब्रँडेड षटकार. धावसंख्या 8 या आकड्यावरती. मी म्हटल्यावर कुठेतरी कमबॅक करावं लागेल आणि त्याच अनुषंगाने चेंडू पंकजने चेंडू सीमा पार, लगातार sixer. Captain ball, next ball. यावेळेस पुन्हा एकदा गुडघा टेक तमाशा देख. यावेळेस पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक बनल प्रेक्षक, चेंडू सीमा पार, सलगचा हा पंकज पवारचा लगातार सिक्सर. भगव्या पट्टीच्या बाहेर बसायचंय प्रेक्षकांनी. प्रेक्षक सर्वांना कळवण्यात येत आहे की सर्व प्रेक्षक राज्य या भगव्या पट्टीच्या बाहेर बसायचंय, कारण खेळाडूला कुठलीही दुखापत नाही हो तुमच्या मुले. आणि धावसंख्या आता स्कोर कार्डाचा विचार केला जाईल तर 14 या आकड्यावरती. क्या बात आहे, चांगल्या दोन फटक्यावरती मोठे मोठे फटके भेटलं टीम संतोष इलेव्हन डोंगरीपाडा संघाचा फलंदाज पंकज. यावेळेस चान्स the pace, पुन्हा एकदा ताकदीचा वापर, पण आता मात्र क्षेत्ररक्षक आले तिथपर्यंत धावसंख्या पुन्हा एकदा स्कोअर कार्डवरती ऍड केली जाईल 15 या आकड्यावरती. यावेळेस खेचून मारण्याच्या प्रयत्नात होते पंकज, पण कायसा बॅट आणि चेंडूमध्ये संपर्क साधला नाही. तिथपर्यंत खेळपट्टीवर पुन्हा एकदा एक धावसंख्या ऍड केली जाईल 15 या आकड्यावरती.
यावर मध्ये चांगली गोलंदाजी करावी लागेल दशरथला. यावर मधला अजून एक चेंडू शिल्लक असेल यात काही शंका नाही, कारण का मैदानाच्या आतमध्ये पंकज पवार खूप मोठे मोठे फटके येतात त्याच्या बॅटमधनं, त्याला थांबवायला लागेल कुठेतरी टीम परली संघाला, कारण का हा फलंदाज इन फॉर्म मध्ये दुसऱ्या दिवशी सुद्धा त्याच्या बॅटमधनं मोठे मोठे फटके येत होते. यावेळी चान्स the pace, एक धाव तर पूर्ण, दुसऱ्या धावाच्या प्रयत्न होईल का? धावतील पलतील तिथपर्यंत पुन्हा एकदा धावसंख्या स्कोर कार्डवरती एक चिक्की सिंगलच्या मदतीने एक ओव्हरच्या समाप्तीनंतर 16 या आकड्यावरती बिनगडी बाद टीम संतोष इलेव्हन डोंगरीपाडा संघाचे. एका ओव्हरच्या समाप्तीनंतर टीमचा विचार केला जाईल तर 16 या आकड्यावरती टीम डोंगरीपाडा संघ. चांगली फटकेबाजी मैदानाच्या आतमधनं पंकज पवारच्या बॅटमधनं दोन बिग ब्लास्ट पाहायला मिळाले प्रेक्षकांना. प्रेक्षकांचे मनोरंजन करताना डोंगरीपाडा संघाचा अष्टपैलू फलंदाज पंकज पवार. आता मात्र स्ट्राईकला फलंदाज हर्षल पवार. दुसऱ्या दिवसामध्ये हा फलंदाज सुद्धा खूप खूप मोठे मोठे फटके मारत होता. ते मोहाचं झाड दिसत असताना त्याच्यावरती तीन षटकार लगातारचे मारले होते याने. आता बघूया या ओव्हरमध्ये गोलंदाजी मार्कवरती साईनाथ. ह्या क्रिकेटचा क्लास, क्षेत्ररक्षक आहे तिकडं, तिथपर्यंत चांगलं क्षेत्ररक्षण, वा क्या बात आहे, खूपच चांगलं क्षेत्ररक्षण मैदानाच्या आतमध्ये परली संघ करताना. धावसंख्या 17 या आकड्यावरती टीम संतोष इलेव्हन डोंगरीपाडा संघाची. गोलंदाजी मार्कवरती राईट ओव्हरचा विकेटचा मार करण्यासाठी गोलंदाज साईनाथ कुठेतरी कमबॅक करावं लागेल टीमचा विचार केला तर 17 धावसंख्या खर्च केले परली संघाने. नेक्स्ट बॉल, यावेळेस दुधारी तलवार, लगे तो आबाद नहीं तो बर्बाद. पंचांचा दोन्ही हात हवेमध्ये, धावसंख्या पुन्हा एकदा वाढत्या स्वरूपात 18 या आकड्यावरती. कमबॅक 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 कुठेतरी करावं लागेल टीम परली संघाला. पहिल्या चेंडूवर एक धावसंख्या, दुसऱ्या बॉलवरती वाईट बॉल, क्या बात है. चांगली फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये दोन्ही फलंदाज करत असताना पंकज तर एका साईडने हर्षल. गोलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा गोलंदाज साईनाथ कुठेतरी दिशाने भरकटला हा गोलंदाज. पुन्हा एकदा खेचून मारण्याच्या प्रयत्नामध्ये क्षेत्ररक्षक येतोय चेंडूच्या खाली, तिथपर्यंत क्षेत्ररक्षक बनेल पुन्हा एकदा प्रेक्षक. चेंडू आतो आउट ऑफ the पार. पुन्हा एकदा आमच्या कॅमेरामॅनला सलामी देणारा चौकार पंकजच्या बॅट मधनं स्टेट अँड ड्राईव्ह.
फटका लाजवाब, बघू शकता आपण स्क्रीनवरती. सर्वात सेफ फटका. शेवटच्या मुंबईला क्षेत्ररक्षक आले होते, पण क्षेत्ररक्षकाला बीट करून चेंडू आउट ऑफ the park चौकार. धावसंख्या 22 या आकड्यावरती टीम डोंगरीपाडा संघाची. क्या बात आहे, चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजाला करावी लागेल, या गोल फलंदाजाला थांबवावं लागेल कुठेतरी. यावेळी दुधारी तरवार लगे तो आबाद नहीं तो बर्बाद. यावेळी सक्सेसफुल स्ट्रोक पंकज पवारचा बॅट बदना हा स्कोर कार्ड पुढे सरसवणारा हा चौकार. धावसंख्या 26 या आकड्यावरती. चांगली फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये करत असताना टीम डोंगरीपाडा संघ अजूनही या ओव्हरमधले काय चेंडू शिल्लक असतील. फटकेबाजी लाजवाब, फटकेबाजी लाजवाब मैदानाच्या आतमध्ये सायनाच्या विरोधात पंकज पवार करत असताना नेक्स्ट बॉल कशा प्रकारे हाताळला जाईल बघूया. चेंज the pace. Shivramji Phupane साहेब कुठे असतील त्यांनी समालोचन कक्षामध्ये स्थापन व्हायचंय. शिवरामजी फुपाने साहेब बलवंडी गावचे गोड व्यक्तिमत्व शिवरामजी फुपाने साहेब कुठे असतील त्यांनी आमच्या समालोचन कक्षामध्ये येऊन स्थापना व्हायचंय. चांगलं कमबॅक करत असताना साईनाथ कुठेतरी आता यावेळेस एअरकोन लाईनचा चेंडू लेग साईडच्या दिशेने मारलेला चेंडू एक धाव तर पूर्ण क्षेत्ररक्षण फंबल होताना तिथपर्यंत पुन्हा एकदा धावसंख्या स्कोअर कार्डवरती पुन्हा एकदा ऍड केल्या जातील दोन धावसंख्या. धावसंख्याचा विचार केला जाईल तर 28 या आकड्यावरती. शिवरामजी फुपाने साहेब कुठे असतील त्यांनी आमच्या समालोचन कक्षेमध्ये येऊन स्थापना व्हायचंय. खूप मोठं सहकार्य लाभले गेलेलं आहे आम्हाला, तुमचं असं सहकार्य करत राहा. शिवरामजी फुपाने साहेबांचे मंडळाकडनं हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. वेळात वेळ कडून आलेत तुम्ही, मंडळ तुमचा आभार आहे. गोलंदाजी मार्क वरती पुन्हा एकदा गोलंदाज साईनाथ यावेळेस खेचून मारण्याच्या नादामध्ये बघूया धावतोय पळतोय तिथपर्यंत होगा बेडा पार तो मिलेगे रन चार. पुन्हा एकदा हा सरपंच चषक विघ्नहर्ता स्पोर्ट बलवंडी टीमला सलामी देणारा चौकार. धावसंख्या 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर टोटल स्कोर कार्डचा विचार केला जाईल तर टीम संतोष इलेव्हन डोंगरीपाडा संघाने
किती रे 32 ना?
32 धावसंख्या खेचून काढल्यात आणि 33चा पाठलाग करायचा आहे तर टीम परली संघाला. 12 चेंडू आणि 33 धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे वैभव समृद्धी परली संघाला.
एक डाव समाप्तीनंतर टीम संतोष इलेव्हन डोंगरीपाडा संघाने प्रथम फलंदाजी करत असताना धावसंख्या उभारली गेली ती 32 आणि टार्गेट चेस करायचा आहे टीम वैभव समृद्धी परली संघाला 33 या आकड्याचा. चांगली फटकेबाजी करावी लागेल, कारण का आता दोनच फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. वैभव समृद्धी परली संघाचे दोन फलंदाज विनोद आणि अजय. सकाळच्या सत्रामध्ये या दोन्ही फलंदाजांनी हे सर्व प्रेक्षकांचे मन जिंकून घेतलेत. आता हा महत्वाचा सामन्यामध्ये कशी फलंदाजी होईल ते पाहणं मैदानाच्या आतमध्ये गरजेचे असणार आहे. टीम परली संघाचे दोन्ही धडाडीचे फलंदाज.
कुठं? किनवलीला? किनवलीला आपला का?
दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर डोंगरीपाडा संघाने तब्बल 32 धावसंख्या खेळून काढल्यात आणि विजयाचा डंका वाजवायचा असेल परली संघाला तर ते 33 धावसंख्या कुठल्याही परिस्थितीमध्ये 12 चेंडूमध्ये खेळून खेळपट्टीवर काढायच्यात. आता जावे मैदानाच्या दिशेने गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सचिन. चांगली गोलंदाजी करावी लागेल टीम डोंगरीपाडा संघाचा गोलंदाज सचिन. लेफ्ट हँड ओव्हरआर्मचा विकेटचा मारा करण्यासाठी गोलंदाज सचिन हा डोंगरीपाडाचा नेहमी 30 यार्ड सर्कलचा गोलंदाजी करण्यासाठी नेहमी हा गोलंदाज येत असतो. आता त्याच्या हातावरती त्याच्या खांद्यावर जिम्मेदारी कॅप्टननी हर्षलनी सोपवली आहे. बघूया ह्या वेळेला उंचावर मारण्याच्या प्रयत्नामध्ये फलंदाजाला कायसा चेंडू समजला नाही. त्यानंतर हा चेंडू विकेट किपरच्या हातामधून विसवताना हा डॉट बॉल.
पहिल्या चेंडूवरती मोठा फटका मारण्याच्या नादामध्ये फलंदाज कुठेतरी समजला ना, तत्पूर्वी चेंडू विकेटकीपरच्या हातामध्ये विसावताना हा डॉट बॉल. गोलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा गोलंदाज सचिन. चांगली फटकेबाजी करावी लागेल विनोदला विजयाच्या दिशेने जायचं असेल तर. चेंज ऑफ the pace, हळूहळू गतीने टाकलेला चेंडू काय फलंदाजाला समजला नव्हतं. तत्पूर्वी हा पुन्हा एकदा सलगचा दुसरा डॉट बॉल. क्या बात है, चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये सचिन. चांगली फटकेबाजी करावी लागेल विजयाच्या दिशेने जायचं असेल तर टीम वैभव समृद्धी परली संघाचा फलंदाज विनोद. यावेळेस स्टेट अँड ड्राईव्ह करण्याच्या नादामध्ये क्षेत्ररक्षक आणि क्षेत्ररक्षक बनेल प्रेक्षक असंच म्हणता येईल. साधा सोपा झेल हा जमिनीला दान केला आणि तत्पूर्वी खेळपट्टीवर धावसंख्या धावून पळून स्कोर कार्डवरती एक धावसंख्या. श्री गणेशा ओपन होताना परली संघाचा स्कोर कार्डवरती एक धावसंख्या. आता मात्र जो फलंदाज ज्याच्या मनगटामध्ये जास्तीत जास्त ताकद आहे तो फलंदाज, डावखुराचा फलंदाज अजय स्ट्राईक एंडला. गेल्या मॅचचा हिरो, वन साइड हिरो ठरला होता हा फलंदाज अजय. त्याच्या विरोधात कशी गोलंदाजी केली जाईल हे पाहणं मैदानाच्या आतमध्ये सर्व प्रेक्षकांचं मन जिंकून घेत होते गेल्या मॅचमध्ये अजय. आता या ओव्हरमध्ये या मॅचमध्ये कशी फलंदाजी करेल हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. नेक्स्ट बॉल, गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सचिन पवार. यावेळेस फुलटो चेंडू, हे चांगला चेंडू, चेंडू आउट ऑफ the पार. पंकजच्या डोक्यावर चेंडू सीमा पार. ह्या विजयाचा दिशेने जाणारा षटकार. पहिला चेंडू फेस करत असताना अजय काव कॉर्नरला क्लिअर करत असताना आउट ऑफ the पार, चेंडू सीमा पार, षटकार. 7 आकड्यावरती लोअर फुल टॉस होता, त्याला फुल टॉस वसूल केला. यावेळे जागा रूम बनवलं, तदनंतर अजून एक आउट ऑफ the पार, सलगचा हा दुसरा षटकार. सलगच्या 2 वरती 2 बिग ब्लास्ट पाहायला भेटलं अजयच्या बॅट मधला 2 घणाघाती पहार, चेंडू आउट ऑफ the पार, षटकार. आता कुठेतरी कमबॅक करत असताना वैभव समृद्धी परली संघाचे दोन्ही धडाडीचे फलंदाज, एका साईडने अजय तर एका साईडने विनोद. विनोदला कायसं योगदान नाही देता आलं, पण तदनंतर स्ट्राईकला आला फलंदाज अजय. 2 चेंडूवरती 2 बिग ब्लास्ट, चेंडू सीमा आउट ऑफ the पार, षटकार.
धावसंख्या 13 या आकड्यावरती. या चेंडूवरती एक मोठा फटका आला तर कुठेतरी अजून एक मोठा कमबॅक होईल परली संघाचं. पंकज सॉरी सचिनच्या विरोधात खूप मोठे मोठे फटके येतात टीम परली संघाचा बॅटर अजय. पुन्हा एकदा पंचांचा इशारा, एक चेंडू एकच हात हवेमध्ये, हा वासल चेंडू नो बॉल. धावसंख्या पुन्हा एकदा स्कोअर कार्डवरती ऍड केली जाईल. काळजाचा ठोका आणि हृदयाची धडधड वाढवणारा हा सामना मैदानाच्या आतमध्ये चालू असताना टीम परली संघ त्यांच्या विरोधात फाईट करतोय डोंगरीपाडा संघ. आता पूर्णपणे सुवर्ण संधीचा लाभ आहे. हा चेंडू आहे फ्री हिट, पण उघडा उघडा डोले पहा नीट. ह्या वेळेस खेचून मारण्याच्या नादामध्ये हा डॉट बॉल, क्या बात है, एक तेरी तो एक मेरी असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये. पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर टीमचा टोटल स्कोअर कार्डचा विचार केला जाईल तर परली संघाचा बिनगडी बाद 14 या आकड्यावरती. 6 चेंडू आणि 19 धावसंख्येचा पाठलाग करायचा टीम परली संघाला. फायनलचं तिकीट मिळवायचं असेल तर कुठल्याही परिस्थितीमध्ये या 6 चेंडूमध्ये 19 धावसंख्या कुठल्याही परिस्थितीमध्ये काढावेच लागतील टीम वैभव समृद्धी परली संघाला. चांगली फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये अजय करत होता डावखुरा हाताचा फलंदाज. चांगली फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये करावी लागेल विनोदला. यावेळेस आखूड टप्प्याचा चेंडू खूपच उंचावून टाकलेला चेंडू, पंचांनी दंडी घोषित केलं गोलंदाज पंकजला आणि हा वन बाउन्स सुद्धा देतात. व्हाईट बॉल. धावसंख्या स्कोर कार्डवरती 15 या आकड्यावरती. आता 6 चेंडू आणि समीकरण उरले 6 चेंडू 18 धावसंख्या. कुठल्याही परिस्थितीमध्ये खेचून काढायच्या टीम परली वैभव समृद्धी परली संघाला. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज राईट ओरमचा विकेटचा मारा करण्यासाठी पंकज पवार. यावेळेस लेगसाच्या दिशेने मारलेला चेंडू, एक धाव तर पूर्ण. बघूया दुसरी धावचा प्रयत्न करतात की नाही. तिथपर्यंत धावपट्टीवरती धावून पळवून एक धावसंख्या पुन्हा एकदा स्कोअर कार्डवरती ऍड केली जाईल 17 या आकड्यावरती.
17 लागतात, 17, 5 मध्ये 17.
5 चेंडू आणि 17 धावसंख्या. कुठल्याही परिस्थितीमध्ये खेचून काढायच लागतील. जे फलंदाजाच्या बॅटमधनं मोठे मोठे बिग ब्लास्ट येत होते तो फलंदाज आता डावखुरा हाताचा फलंदाज आज स्ट्राईक एंडला उभा आहे, म्हणजे यात काय शंका नाही. हे सामना खूपच चांगला होईल. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पंकज. 5 चेंडू 17 धावा. फील्डमध्ये काहीतरी फेरबदल करत असताना टीमचे कॅप्टन कुल हर्षल पवार. गोलंदाजी मार्कवरती पंकज, चांगली गोलंदाजी करावी लागेल. डावखुरा हाताचा फलंदाज ट्रॅक एंडला उभा आहे. यावेळेस आखूड टप्प्याचा चेंडू, लाजवाब. पंचांचा इशारा व्हाईट बॉल. हार्ट फ्रॅक्चरचं करायचंय का, साईडचं का? ठीक आहे. बॉल आहे, मिडल मरून गेलेला आहे चेंडू. चांगलं पंचगिरी करत असताना दोन्ही पंच गोविंद दापटे आणि सुनील भला. वन बाउन्स दिलेला आहे पहिल्या चेंडूवरती पुन्हा, आणि आता याच्यानंतर सलगचा दुसरा वन बाउन्स आला तर नो चेंडू घोषित केला जाईल, गोलंदाजाला दंडित घोषित केलं जाईल. यावेळेस पुन्हा एकदा खेचून मारण्याच्या प्रयत्नामधने सलगचा दुसरा चेंडू डॉट बॉल. आता समीकरण काय उरले? 3 चेंडू 17 धावा. 3 चेंडू 17 धावा. हृदयाची धडधड आणि काळजाचा ठोका चुकवणारा हा सामना. आणि पहिला चेंडू आउट ऑफ the park. यवन क्वालिटीचा हा षटकार षटकार षटकार. मी अजून जिंकलो नाही, मी अजून हरलो नाही असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये अजय सांगत असताना चेंडू स्पेस करत असताना आउट ऑफ the park चेंडू एवन क्वालिटीचा ब्रँडेड षटकार. बेकार.
2 चेंडू आणि 11 धावा. क्या बात आहे, हृदयाची धडधड आणि काळजाचा ठोका. यावेळेस तर काय, यावेळेस काय, पंचांचा एक हात हवेमध्ये. कहानी में ट्विस्ट, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. धावसंख्या पुन्हा एकदा स्कोर कार्डवरती ऍड केली जाईल 23 आकड्यावरती. क्या बात आहे. या चेंडूवरती मोठा फटका आला असता तर समीकरण अजून चेंज झालं असतं. आता 2 चेंडू 10 धावा. धुक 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 असं होतंय मनामध्ये, धाकधुकी. यावेळेस काय घाल झालंय तर लेग साईडच्या दिशेने मारण्याच्या नादामध्ये फलंदाजाला चेंडू समजला नाही आणि हा डॉट बॉल. आता कुठेतरी चमत्कार करावे लागेल. गोलंदाजाने नोट चेंडू टाकला तर विजयाच्या दिशेने जाईल टीम डोंगरी सॉरी परली संघ. यावेळी डॉट बॉल. यापुढील होणारा मॅच टीम डोंगरीपाडा त्यांच्या विपक्षात यजमान संघ विघ्नहर्ता स्पोर्ट बलवंडी त्यांना फाईट करेल टीम डोंगरीपाडा संघ. एक संघनायक कॉम बॉक्स मध्ये जोडायचं आहे आणि या मॅचचा नाणेफेकीचं कौल आमचं मुख्य आयोजक सरपंच साहेब.